अ, गावात आलो. गावाचं गाव नाव आहे रव, तालुका जिल्हा जळगाव. आणि आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटवर आलेलो आहोत कांद्याच्या, त्या ठिकाणी भाग्यश्री प्रायव्हेट कंपनी आपलं विमिनिजन जे खत आहे त्यांनी ते वापर केलेला आहे आणि त्या प्लॉटवर काय अ, जाणवला आपण शेतकऱ्यांकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव आसिफ बा राहणार रवंजे, करनो, जिल्हा जळगाव.
गाव? तुम्ही हे विमिनेजी खत कोणाकडनं घेतलं होतं, कोणत्या दुकानवाल्याकडनं घेतलं होतं?
हे रामकृष्ण पाटील, आदर्श कृषी केंद्र यांच्याकडनं हे खत घेतलेलं आहे मी. कांद्यासाठी पण घेतलेलं आहे आणि केळीसाठी पण घेतलेलं आहे.
बरं, तर तुम्ही किती वर्षापासून वापरताय दादा विमिनेजी हे खत?
हे दोन वर्षापासून वापरतो सध्या मी.
बरं, तर तर तुम्ही एकरला अं, कितीचा डोस टाकला याचा?
रामकृष्ण पाटीलकडून घ्यायचं. एकरी एक एक तेल टाकतो मी.
बरं, तर तुम्ही दोन वर्षापासून वापरताय, तर तुम्हाला काय रिझल्ट जाणवला आणि त्याचा काय फरक आहे वा कांद्या पिकामध्ये?
त्याचा फरक असा आहे, गिरण्याची द मा क्वालिटीमुळे येते या मा खतामुळे आणि पिकअप लवकर करतो.
बरं, तर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का हे खत काय?
माझ्या माझ्या म्हणणं असं, माझ्यानुसार किंवा शेतकऱ्यांनी हा खत वापरला पाहिजे.
बरं, आणि तुम्ही समाधानी आहात का हे खत वापरून?
हा, बिलकुल बिलकुल. आता अजून माझी केळी लावली तीन हजार खोड, त्याला पण मग हेही वापरणार आहे आता मी.
धन्यवाद, आभार तुमचे.